दही, ईनो, सोडा काहीही न वापरता, पीठ न आंबवता आज आपण मस्त असा पोटभरीचा नाश्ता तयार करणार आहोत. हा नाश्ता वरून कुरकुरीत आणि आतून जाळीदार मऊ असा आहे. शिवाय हा बनवायला अतिशय सोपा आहे. तुम्ही इथे पाहू शकता की हा नाश्ता किती कुरकुरीत तयार झालेला आहे. तुम्हाला मी आता हे तोडून दाखवते आहे. बघा, मस्त असा हा जाळीदार आतून तयार झालेला आहे. ही रेसिपी जी आहे ती आंध्र प्रदेशातील स्ट्रीट फूड आहे आणि त्याचं नाव आहे डिब्बा रोटी. तुम्ही अशी डिब्बा रोटी कधी खाल्ली आहे का? नक्की कमेंट करून सांगा. तर इथे आपण ही डिब्बा रोटी तयार केलेली आहे. अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही उडदाची डाळ आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ चांगली चोळून चोळून धुवायची आहे, म्हणजे ह्याच्यातली पावडर जी आहे ती निघून जाईल आणि डाळ आपल्याला स्वच्छ अशी मिळेल. तर हे पाणी आपण काढून टाकायचं. इथे मी 2 ते 3 वेळा नळाखाली चांगली धुवून घेतली. यानंतर भरपूर असं पाणी घातलेलं आहे, 1 चमचा मेथी घातलेली आहे आणि हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे रात्रभरासाठी. जर तुम्ही सकाळी नाश्ता करणार असाल तर, नाहीतर मग 2 ते 3 तास हे भिजत घातलं तरी चालतं. यानंतर इथे आपण घेतलेला आहे इडली रवा, जो तांदळाचा रवा सांगतात ना, हा तो रवा 2.5 वाटी घेतलेला आहे त्याच वाटीने. आणि हा रवा जो आहे तो तुम्हाला कुठल्याही दुकानात देखील मिळू शकतो. आता हा रवा जो आहे तो सुद्धा आपल्याला चांगला धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्यानंतर त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि भरपूर पाणी घालून ह्याला सुद्धा आपल्याला डाळीसोबतच भिजत घालायचं आहे. एरवी तुम्ही 2 ते 3 तास ह्याला भिजत घालू शकता, पण जर तुम्हाला सकाळ सकाळ नाश्ता तयार करायचा असेल तर रात्रभर भिजत घातलं तरीसुद्धा चालेल. मी हे रात्रभरच भिजत घातलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा डाळ आणि मेथी व्यवस्थित भिजले गेले आहेत. आता याला आपण वाटून घेऊया. मी तेच पाणी ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे. तुम्ही फ्रेश पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे, एकदम स्मूथ असं त्याला तयार करून घ्यायचं आहे. तर मी डाळ बघा व्यवस्थित ही वाटून घेतलेली आहे. आता यानंतर रवा जो आहे तो सुद्धा आपल्याला चांगला असा पिळून घ्यायचा आहे आणि पिळल्यानंतर डाळीमध्येच याला आपल्याला घालायचा आहे, मिक्स करायचा आहे. तर इथे मी हा रवा जो आहे तो व्यवस्थित पिळून घेते आहे. रवा चांगला फुललेला आहे आता रात्रभर भिजत घातल्यामुळे. आता अशा पद्धतीने आपण हा रवा जो आहे तो डाळीमध्येच मिक्स करून घेऊया. तर इथे बघा हे सगळं आपण व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. आता इथे बघा हा जो बाऊल आहे तो कमी पडत आहे, त्यामुळे आपण याला दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेऊया.
तर इथे मी एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये हे सगळं पीठ आपण काढून घेऊ, म्हणजे आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करता येईल. थोडंसं पाणी ह्यामध्ये मी घातलेलं आहे आणि आता हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं चांगलं ह्याला फेटायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे मी 2-3 मिनिटं ह्याला फेटून घेतलेलं आहे. त्याला 5 मिनिटं आपण बाजूला असंच ठेवून देऊया झाकून. तोपर्यंत इथे बघा 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, 4 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं घेतलेलं आहे. याचा आपण ठेचा तयार करून घेऊया. तर हा ठेचा जो आहे तो ह्या बॅटरमध्ये आपल्याला घालायचा आहे. यामुळे हा नाश्ता जो आहे तो अतिशय स्वादिष्ट लागतो. यानंतर 1 चमचा इथे जिरं घ्यायचं आहे आपल्याला आणि आवश्यकतेनुसार किंवा चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. बॅटर मला खूप घट्ट वाटतंय, त्यामुळे थोडंसं पाणी मी अजूनही यामध्ये घातलेलं आहे. मात्र हे बॅटर एकदम पातळ करायचं नाही, तर थोडंसं आपल्याला घट्टसर असं ठेवून द्यायचं आहे. ह्याला 5 मिनिटं आपण पुन्हा विश्रांतीसाठी ठेवून देऊ. तोपर्यंत आपण इथे चटणी तयार करू. 1 मुठी आपण भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, 2 चमचे ओला नारळ घेतलेला आहे, 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा दही, थोडीशी आपल्याला साखर देखील वापरायची आहे अर्धा चमचा, आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आपण घातलेली आहे. थोडंसं पाणी घालून ह्याला स्मूथ असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी मस्त असं स्मूथ वाटून घेतलेलं आहे आणि ही चटणी झटपट तयार झालेली आहे. ह्याच्यावर तुम्ही फोडणीसुद्धा घालू शकता, नाही दिली तरीसुद्धा चालू शकते. नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता हे बॅटर जे आहे ते चांगलं ढवळवून घ्यायचं आणि 2.5 चमचे बॅटर मी ह्यामध्ये घातलेलं आहे ह्या अशा पद्धतीने, आणि ह्याला असं चांगलं व्यवस्थित गोल करून घ्यायचं आहे. गॅसची आच मंद ठेवायची आहे आणि यावर झाकण ठेवून मंद आचेवर हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे जे आहे ह्याची कडा जी आहे ती सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. वरून पुन्हा आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित शिजेल. ह्याला बघा आपण फर्मेंट केलेलं नाही आहे किंवा आंबवण्यासाठी ठेवलेलं नाही आहे, तरीसुद्धा ह्याला जाळी पडलेली आहे. आणि ह्याला उलट करून घ्यायचं, पुन्हा झाकण ठेवायचं, व्यवस्थित ह्याला शिजवून घ्यायचं आहे, कारण हे जाड आहे. दोन्ही साईडने खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. बघा मस्त असं सोनेरी रंग येईपर्यंत चांगलं दोन्ही साईडने भाजून घ्यायचं. आणि इथे बघा ही डिब्बा रोटी जी आहे ती तयार झालेली आहे. याला काही जण Crispy idly पण म्हणतात, कोणी फ्राईड इडली पण म्हणतात, कोणी Crispy uttapam पण म्हणतात, पण ही आंध्र प्रदेशातील स्ट्रीट फूड आहे, डिब्बा रोटी म्हणतात ह्याला, आणि हे तिकडचं फेमस असं स्ट्रीट फूड आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर धन्यवाद, बाय बाय.